नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी तीर्थक्षेत्र भार्गवराम मंदिराची. आंबेगाव तालुक्यातील वळतीगावच्या तीर्थक्षेत्र श्री भार्गवराम मंदिराला आज परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले यांनी भेट दिली. मंदिर व परिसराची पाहणी करून त्यांनी भार्गवरामाचे दर्शन घेतले. या प्रसंगी शरद सहकारी बँकेचे संचालक शिवाजीराव लोंढे, सरपंच आनंद वाव्हळ, श्री भार्गवराम देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अंकुश भोर, उपाध्यक्ष सुखदेव गांजवे सर, कार्याध्यक्ष सुखदेव भोर सर, चिटणीस अंकुश लोंढे सर, खजिनदार पंढरीनाथ भोर, शामराव लोंढे, अर्जुन भोर, भागवत कथाकार प्रद्युम्न महाराज कुलकर्णी, आर्किटेक्ट अरविंद काका ब्रह्मे, नारायणगाव येथील ब्राह्मण सेवा संघाचे अध्यक्ष कॅप्टन उमेश अवचट, एकनाथ कुलकर्णी, हरीश भवाळकर, राजेंद्र जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक सरपंच आनंद वाव्हळ यांनी केले. सूत्रसंचालन बाळासाहेब ढोरे यांनी केले. आभार शिवाजीराव लोंढे यांनी मानले. यावेळी बोलताना परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले म्हणाले,
आज आपण सगळ्यांनीच मला आमंत्रित केलं त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व ग्रामस्थांचे आणि आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. खरं तर नारायणगावजवळ भार्गवरामाचं इतकं सुंदर मंदिर असेल याची कल्पनाच त्या ठिकाणी आम्हाला नव्हती आणि बऱ्याच जणांना, जाणकारांना सुद्धा नाही, परंतु आज प्रत्यक्ष इथे आल्यानंतर एक तपोभूमी म्हणून ओळखली जाणारी या ठिकाणी या मंदिरात येण्याचा योग आला. मी माझं भाग्य समजतो की आज आपल्या माध्यमातून या ठिकाणी दर्शन घेण्याची संधी मला मिळाली. खरं तर 2005 2006 सालपासून महाराष्ट्र राज्यामध्ये परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मागणी होत होती. अनेक आंदोलनं झाली, अनेक उपोषणं झाली, अनेक ठिकाणी मागणी जोर धरू लागली की परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालं पाहिजे. आणि ते स्थापन झाल्यानंतर मागच्या वर्षी ऑक्टोबरमध्ये या महामंडळाची स्थापना झाली आणि पहिला अध्यक्ष म्हणून या महामंडळाची माझी निवड त्या ठिकाणी झाली.
या सगळ्याबद्दल बोलत असताना योगायोग कसा ते बघा, 3 महिन्यापूर्वी चिपळूणच्या लोटे परशुराम मंदिरात त्या ठिकाणी मी गेलो आणि तिथे परशुराम भगवानांचं दर्शन घेतलं आणि त्याच्या 2 महिन्यानंतर लोटे परशुरामच्या परशुराम मंदिरासाठी 2 कोटी 33 लाख रुपये शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आले. आणि आज या ठिकाणी येण्याचा योग आलाय. मी काही घोषणा करत नाही, परंतु सकारात्मक आपण जे जे काही करता येईल, शेवटी हे योग असतात. आपण जसं म्हटलं तसं भार्गवरामांच्या माध्यमातून आपल्याकडून काहीतरी घडवून घेण्याचं त्या ठिकाणी नशिबात असल्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत असतात. कुलकर्णी साहेब आहेत, हे आपली काही मंडळी मला भेटली आणि त्यांनी या मंदिराच्या संदर्भात मला सगळी माहिती दिली. आणि त्या दिवशीचा आपण योगायोग बघा की हे सगळे गेल्यानंतर मला भेटण्यासाठी जिल्हा परिषदचे सीओ गजानन पाटील तिथे आले आणि म्हटलं, बघा, आज सकाळी इथल्या भार्गवराम मंदिराला क वर्गाचा दर्जा मिळावा म्हणून माझ्याकडे मंडळी आलेली आहेत आणि तो मला द्यायचा आहे. ही फाईल आपण आपल्या ताब्यात घ्या आणि ताबडतोब प्रस्ताव शासनाकडे सादर करा. आणि त्या संदर्भातली प्रक्रिया एकाच दिवसात सुरू झाली. आता त्याचा फक्त साहेब आपल्याला पाठपुरावा करणं गरजेचं आहे. खरं तर इतक्या छान या भूमीमध्ये अनेक चांगले प्रकल्प जे वनक्षेत्राला सोबत घेऊन करता येतील, आपण जे पाठपुरावा केला त्या माध्यमातून आपण म्हटलं 5 ते 6 कोटी याला खर्च आहे, परंतु फॉरेस्टनी जर प्रस्ताव पाठवला असेल, गणेश नाईक साहेब हे अत्यंत आमच्या जवळचे आहेत, कारण ठाणे जिल्ह्याचे आहेत, मी सुद्धा ठाणे जिल्ह्याचा आहे. हा प्रस्ताव जर सादर केला तर पुढच्या अर्थसंकल्पामध्ये तो निधी मंजूर करण्याचं सुद्धा, कारण पालकमंत्री अजितदादाच आहेत, त्याच्यामुळे सगळीच कामं म्हणजे जिल्हा परिषदचे सीओ हे सकारात्मक आहेत. आपण दाखवलेल्या पत्रानुसार गणेश नाईक साहेब जे स्वतः फॉरेस्ट मिनिस्टर ते सकारात्मक आहेत आणि पालकमंत्री स्वतः अजितदादा जे निधी देणार आहेत ते सकारात्मक असल्यावर मला वाटतं हे काम पटापट त्या ठिकाणी पुढे जाईल. शेवटी अशा वास्तूचं कुठेतरी चांगलं कल्याण होणं, याचा विकास होणं हे अत्यंत महत्वाचं आहे, गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी पुढच्या काळात आपण नक्कीच पाठपुरावा करू. शेवटी परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठी काम करत असताना जेवढं काही समाजाच्या दृष्टीने चांगलं काम करता येईल, मग शिक्षणासाठी असेल, नोकरीच्या संदर्भात असेल, व्यवसायाच्या संदर्भात असेल, या सगळ्या संदर्भातलं जास्तीत जास्त एक ठोस काम हे पुढच्या काळात केलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपण मगाशी उल्लेख केला की इथले पुजारी आहेत, आपण सगळे निघून जातो परंतु पुजारी हे पूर्ण वेळ इथे असतात. असे पौरोहित्य करणाऱ्यांसाठी सुद्धा मानधन कशा पद्धतीने मिळेल आणि त्याचा प्रस्ताव सुद्धा आपण द्यावा की त्या पुजारींना मानधन हे शासनाकडनं आणि परशुराम आर्थिक विकास महामंडळाकडनं कसं पुढच्या काळात आपल्याला उपलब्ध करून देता येईल यासाठी सुद्धा आपण सगळेजण प्रयत्न करू. मला वाटतं या माध्यमातून जर आपण लवकर पुढे गेलो, आपण सर जो प्लॅन केला तो अतिशय उत्कृष्ट आहे आणि अशा पद्धतीने आपण जे म्हटलं की पाण्याचा फ्लो जर आपण साईडने वळून इथे चांगल्या पद्धतीची वास्तू करू शकू आणि जर हे वनपर्यटन केंद्र झालं तर मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी भार्गवरामांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येतील आणि आपण हा प्रस्ताव पुढे रेटून नेऊ आणि लवकरात लवकर ह्याच्यात आपल्याला कसं यश मिळवता येईल ते पाहू. पुन्हा एकदा मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि हे स्वतःच्या घरचं काम समजून पुढच्या काळात मंत्रालयात आम्ही सगळेजण त्याचा पाठपुरावा करू. याची प्रक्रिया ही ऑलरेडी सुरू झालेली आहे, परंतु प्रक्रिया सुरू झाली असली तरी शासकीय काम आहे, त्याला वेळ लागतो, परंतु जास्त वेळ न लागता लवकरात लवकर आपल्याला हे कसं चांगल्या पद्धतीने करता येईल यासाठी आपण प्रयत्न करू. पुन्हा एकदा मी सगळ्याच ग्रामस्थ मंडळांचे आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. या ठिकाणी आपल्यामुळे दर्शन घेण्याचा योग मला आला आणि माझ्या हातून हे चांगलं कल्याणकारी कार्य हे पुढच्या काळात घडेल अशी आशा बाळगतो आणि आपल्या सगळ्यांचे धन्यवाद.